नांदेड जिल्ह्याची आज डी पी मीटिंग सीची मीटिंग झाली त्या मीटिंगमध्ये मागच्या वर्षीचा झालेल्या खर्चाचा आढावा घेण्यात आला आणि पुढच्या वर्षीचं नियोजनवर पण चर्चा झाली आणि अनेक सर्व खासदार मान्य चव्हाणसाहेब असतील म्हणजे उपखेडे साहेब असतील अजून बाकीचे आमदार सगळे आमदार खासदार सगळे उपस्थित होते प्रत्येकाने आपल्या आपल्या भागातल्या ज्या काही समस्या आहेत अडचणी आहेत त्याच्यावर चर्चा केली अनेक अधिकाऱ्यांना त्याच्यावर आम्ही सांगितलं आहे की त्याचा आढावा आम्हाला ताबडतोब द्यावा ग्रामीण भागातल्या पीक विम्याचा प्रश्न होता त्याच्यावर चर्चा झाली वाळूच्या तस्करीवर चर्चा झाली अनेक भागात ऊर्जा विभागाच्या माध्यमातून ट्रान्सफॉर्मरचे आणायचे त्याच्यावर चर्चा झाली त्याच्यात ताबडतोब पंधरा दिवसात कारवाई करून तिकडे ट्रान्सफॉर्मरचा विषय करायला सांगितलेला आहे आज महापालिके त्याच्यात पण विकास करण्याकरता मान्य चव्हाणसाहेबांनी आणि अनेक आमदारांनी मागणी केली त्याच्यावर पण आम्ही आज चर्चा केलेली आहे पुढील भागामध्ये कमिशनर्सला इंस्ट्रक्शन दिलेलं आहे वैद्यकीय सुविधांबाबत पण आगीच्या मला असतं के असतील अजून दुसऱ्या आमच्या तुषार राठोड असतील यांनी पण काही सूचना दिल्या आहेत त्या पण आम्ही डीनना सांगितलं आहे आणि सी एस साहेबांना म्हणजे पण सांगितलं आहे या सगळ्यांना सूचना दिलेल्या आहेत की त्याच्यामध्ये ताबडतोब कारवाई झाली पाहिजे आणि येणाऱ्या डी पी डी सीमध्ये जास्तीत जास्त निधी सरकारकडून मंजूर करून आणून या भागातल्या विकासासाठी शहराच्या विकास असेल ग्रामीणच्या विकास त्यामध्ये आवर्जून आम्ही लक्ष घालून त्या बहिणींना एवाय सी करण्यासाठी बँकेमध्ये रात्रभर लाईन लावून बसावं लागत आहे अखेरच्या बँकेच्या समोर रात्री ते डबे घेऊन झोपत आहे केवायसी प्रक्रिया केवायसी प्रक्रिया कशी होती मी हा मान्य मुख्यमंत्री साहेबांशी बोलून त्याच्यामध्ये निर्णय झाला की महामार्गाला शेतकऱ्यांचा विरोध आहे सरकार काय नेमकी भूमिका घेणार त्यांच्याशी चर्चा करून आम्ही निर्णय करू त्याच्या सर नांदेड शहरामध्ये जे गुन्हेगारी वाढते तर कमिशनर ऑफिसची आपल्याला आवश्यकता वाटते का आपण काही प्रस्ताव दाखल करणार ऑलरेडी सीपी साहेबांशी साहेबांची सकाळी एस पी साहेब साहेबांची चर्चा झाली त्यांना सांगितलेलं आहे आणि चव्हाण साहेब होते आम्ही सगळ्यांनी त्यांच्यावर चर्चा केली कलेक्टरवर चर्चा केली यापुढे येणार अशा का काही आम्ही काळजी घेऊ की त्यामध्ये आयुक्तालयाच्या निर्मितीचा प्रस्ताव दाखल करणार का आपण होम मिनिस्टर साहेबांशी बोलावं लागेल खासगी पीए जे आहेत ते नांदेडची स्थानिक जे असावेत मुंबईचे नसतात असं नांदेडकरांची मागणी करू करू शक्ती भेटवा